स्वागत आहे सर्वांचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. आज आपण उपवासासाठी क्रिस्पी कुरकुरीत शाबूचे रोल करतोय. तर बऱ्याच वेळेस असं होतं की शाबूची खिचडी खायची कंटाळा येतो, तेव्हा तुम्ही कमी साहित्यात कमी वेळेत असे हे शाबूचे रोल बनवू शकतात. आणि हे पहा किती क्रिस्पी बनलेले आहेत. तर तुम्ही याचा आवाज ऐकलाच आहे. तर आता श्रावणातले सोमवारसुद्धा चालू आहेत किंवा अधेमध्ये उपवाससुद्धा असतात, त्यावेळेस तुम्ही झटपट असा क्रिस्पी कुरकुरीत पदार्थ बनवू शकतात. तर आता आपण लगेचच बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर मी शाबू रात्रीच भिजत टाकला होता. तर एक वाटी शाबू स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये शाबू भिजवून वरती अगदी थोडंसं पाणी राहील एवढंच पाणी टाकायचं आणि रात्रभर हा शाबू भिजवून घ्यायचा. तर शाबू चांगला भिजलेला आहे, मऊसूद मोकळा सुटसुटीत असा हा शाबू भिजलेला आहे. तर याच्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाण्यांचा कूटसुद्धा लागणार आहे. तर मला शेंगदाण्यांचा कूट बनवून ठेवायचा होता, त्यामुळे मी जास्त शेंगदाणे भाजून घेतले. तर एक वाटी शेंगदाण्याचा कूट आपल्याला लागणार आहे, छोटी एक वाटी. तर मी पुढे सांगेनच. तर शेंगदाणे ना भाजताना मीडियम गॅसवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे ना कूट आबडधोबड वाटायचा आणि खमंग असा कूट तयार होतो, खाताना खूप छान लागतो. शेंगदाण्याचे कण जेव्हा दाताखाली येतात ना त्यावेळेस. तर आता हे मिक्सरमध्ये मी जाडसर कुटून घेतलेलं आहे. तर हे पहा अशा पद्धतीचं हे शेंगदाण्याचं जाडसर आपल्याला भरड असं करून घ्यायची आहे. तर शेंगदाणे एकदम बारीक करायचे नाहीत, जाडसरच ठेवायचे आहेत. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मला नंतर शाबूची खिचडीसुद्धा बनवायची, त्यासाठी मी थोड्या जास्तच मिरच्या एकदम बारीक करून घेणार आहे. तर तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी 5 ते 6 मिरच्या बारीक करून घेते. बारीक म्हणजे मिरच्यासुद्धा जाडसर ठेवायचे. हे पहा अशा पद्धतीने मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून या मिरच्या आपण आबडधोबड अशा वाटून घेतलेत. तर सगळ्यात अगोदर आपण शाबू एका बाउलमध्ये सर्व काढून घेऊया. त्यामध्ये मिरची टाकून घेऊया. तर जी जाडसर आपण मिरची वाटून घेतली ती टाकून घ्यायची. तर एक चमचा एवढी मी टाकून घेतली. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा जाडसर कूट घेतला आहे तो टाकायचा आहे. तर इथे मी 2 चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते, 2 आणि वरती थोडं लागेल तसं आपण कमी जास्त करू शकतात. तर सगळ्यात अगोदर मी 2.5 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याच्यामध्ये आता 2 बटाटे किसून टाकायचे आहेत. तर शाबू किती घेतला आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. तर मी ते एक वाटी शाबू घेतलेला आहे, त्यासाठी मी 2 बटाटे वापरलेत. आणि बटाटा शिजवून साल काढून थंड होऊ द्यायचा आणि मगच किसून टाकायचा, नाहीतर खूप ओलसर तो बटाटा होतो. आणि छोटे एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली. आता याच्यामध्ये बरेच जण जिरे टाकतात, काळी मिरी पूड टाकतात. तर तुमच्याकडे जे जे उपवासाला चालतं ते टाकू शकता, जे चालत नाही ते नाही टाकायचं. आणखीन कोथिंबीरसुद्धा टाकतात. तर तुम्हाला जे आवडतं, जे तुम्ही उपवासाला खातात ते ते जिन्नस याच्यामध्ये टाकू शकतात. आता आपण हे सर्व हाताने मिक्स करून घेऊयात. तर हे पहा एकदम परफेक्टच आपलं मिश्रण बनलेलं आहे. तर याच्यामध्ये बटाटा आपण व्यवस्थित टाकलेला आहे आणि असं याचं बाइंडिंग होतं हे पहा.
तर असं हे मिश्रण बनायला हवं. तुम्हाला जर खूप कोरडं वाटत असेल तर त्याच्यामध्ये शिजवलेला बटाटा टाका. शेंगदाण्याचा कूट कमी वाटत असेल तर आणखीन एक हात चमचा टाकू शकतात. हाताला तेल लावून घ्यायचं आणि मीडियम आकाराचे याचे रोल बनवायचे किंवा तुम्ही असे गोल याला वड्यासारखं सुद्धा बनवू शकतात. शाबूचे वडे बनवतो तसं सुद्धा चपटे असे वडे बनवू शकतात. सेम वडे बनवतो तसंच आहे, एवढंच की आपण याला रोलचा आकार देणार आहोत. म्हणजे व्यवस्थित ते पटकन तळले जातात आणि पटापट होतात. वडे तळण्यापेक्षा हे रोल पटकन तळून होतात आणि वेळही खूप कमी लागतो. तर वडे आपण नेहमीच बनवत असतो, त्यामुळे काहीतरी एक वेगळा ट्विस्ट याला देऊन मी हे शाबूचे रोल बनवलेत. तर तुम्ही वडे बनवू शकतात किंवा असे रोल बनवू शकतात आणि पटापट होतात, बनवायला अजिबात वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने हाताला तेल लावून आपण याचे रोल बनवून घेऊयात आणि लगेचच बनले जातात, याला अजिबात जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर हे पहा, आणि हे रोल थोडेसे तिखट बनवायचे, दह्यासोबत खूप छान लागतात. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. तर आपण रोल बनवतोय त्यामुळे मिश्रण थोडंसंच घ्यायचं आणि त्याला रोलचा आकार असा देऊन घ्यायचा. वडे बनवण्यासाठी जरा जास्त मिश्रण घ्यायचं आणि मिडियम आकाराचे वडे बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीचे बाकीचे सुद्धा आपण सर्व रोल बनवून घेणार आहोत. तर मी आता एवढे रोल बनवून घेतले, तर हे अगोदर तळून घेऊया. तर तेल गरम करण्यासाठी ठेवले, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तर छोटासा याच्यामध्ये मी एक गोळा शाबूचा टाकून पाहिला तर मस्त याला बबल्स येतात. तर तेल असंच तापवून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालेलं असेल तर वडा असो किंवा मग रोल असो फुटत नाहीत. तेल जर चांगलं गरम नसेल आणि तुम्ही त्याच्यामध्ये वडे टाकले तर ते फुटले जातात. बरेच वेळेस असं होतं की वडे तळताना ते फुटतात. तर तेल चांगलं तापलेलं नसतं त्यामुळेच ते वडे फुटले जातात. तर आता आपण याच्यामध्ये एक एक करून रोल तळून घेऊया. तर मी याच्यामध्ये अगोदर 3 रोल टाकून घेतलेत. आता सर्व बाजूंनी एकसारख्या रंगावरती क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊया. आणि हे रोल आपण पातळ केल्यामुळे पटकन तळले जातात. आणि तेलात टाकले की याला व्यवस्थित कोटिंग होऊ द्यायची आणि नंतर झाऱ्याने हे सर्व बाजूने एकसारखे तळून घ्यायचे. तर आत्ता तेलामध्ये टाकल्यानंतर हे जरी चिकटलेले वाटले असले तरी जसजसं हे तळत जातील तसतसं हे वेगळे होतात, व्यवस्थित तळले जातात आणि एकसारख्या रंगावर तळून घ्यायचे, म्हणजे चांगले क्रिस्पी बनतात आणि खायलासुद्धा भारी लागतात. रंगही खूप छान येतो. तर थोड्या वेळाने मी याला पलटी करून घेतले आणि आता अलटी पलटी करून व्यवस्थित हे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी याला रंग येतोय. हळूहळू याचा रंग चेंज होत चाललाय. तर आणखीन थोड्या वेळ आपण तळून घेऊया आणि झाऱ्याने अधूनमधून याला असं हलवून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखा रंग येईल.
तर आता आपले इथे हे रोल चांगले तळले गेलेत आणि रंग चांगला आला आहे आणि क्रिस्पीसुद्धा बनलेत. तर छान हे तळून झालेत. आता आपण तेल निथळून हे रोल काढून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी हे दिसत आहेत, रंगसुद्धा खूप सुरेख आला आहे. तर असेच हे आपण रोल बाकीचे सुद्धा तळून घेणार आहोत. हे पहा, आहेत की नाही एकदम भारी. तर बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व मी असेच तळून घेणार आहे. तर जे आत्ता बनवलेले त्यातलेच राहिलेले हे मी तेलामध्ये टाकून घेते आणि सेम अशाच पद्धतीने हे रोलसुद्धा तळून घेते. तर तुम्हीसुद्धा अधेमध्ये खाण्यासाठी किंवा उपवासाला असे हे कुरकुरीत शाबूचे रोल बनवून पहा आणि तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाकीचे सुद्धा राहिलेले रोल सेम अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. तर ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या नक्की लक्षात ठेवून जर बनवलेत तर अगदी व्यवस्थित हे रोल बनले जातात, अजिबात फुटत नाहीत तेलामध्ये आणि चांगले क्रिस्पी बनतात. तर नक्की एकदा करून पहा. तर आता हे रोलसुद्धा मी पलटी करून घेतलेत आणि यालासुद्धा खरपूस रंग येईपर्यंत चांगले तळून घेणार आहे. तर राहिलेलेसुद्धा सेम असेच आपण बनवून घ्यायचे. तुम्हाला जर खाण्यासाठी वेळ असेल तर अगोदर हे मिश्रण बनवून ठेवा आणि ज्यावेळेस खायचे त्यावेळेस गरमागरम असे तळून घ्या आणि दह्यासोबत किंवा कोणत्याही हिरव्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर झटपट आपले हे रोल बनवून तयार आहेत. तर दिसत आहेत ना एकदम भारी आणि कलर किती भारी आला आहे पहा, एकदम खरपूस तळलेले आहेत. तर सर्व रोल मी असेच तळून घेणार आहे आणि याच्यासोबत मस्त मी मिरच्या तळून घेतलेल्या आहेत मीठ टाकून. तर झटपट आपले क्रिस्पी कुरकुरीत शाबूचे रोल तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ तुम्हाला दोन्हीही पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी कुरकुरीत कांदा भजे बनवायला. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. चला लगेच सुरुवात करूया. तर भजे बनवणार आहोत, त्यासाठी उभा कांदा असा चिरून घ्यायचा आहे पातळ पातळ. तर मी ते 3 मोठे कांदे उभे पातळ चिरून घेतलेत आणि याच्यामध्ये साहित्य टाकून हे सुद्धा सर्व रेडी करून ठेवायचे. तर आता आपण याच्यामध्ये सर्व साहित्य टाकून ठेवणार आहोत. म्हणजे काय होईल की कांद्याला पाणी सुटेल आणि नंतर भजे बनवायच्या वेळेस त्याच्यामध्ये जास्त पाणी टाकावं लागत नाही. अगदी 1 ते 2 चमचे पाणी टाकलं तरी होऊन जातं आणि मग भजे क्रिस्पी बनतात. तर 3 चमचे बेसन टाकून घेतले.
आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतले. पाव चमचा जिरे टाकूया. भज्यामध्ये नेहमी ओवा आणि जिरे हमखास टाकायचे, त्यामुळे भजीची टेस्ट खूप छान लागते. पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली तर तुम्हाला भजे किती तिखट किंवा चटपटीत हवे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये मसाले ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा ओवा चोळून टाकायचा. याचा स्वाद अप्रतिम लागतो भज्यामध्ये आणि भजेसुद्धा पचायला हलके जातात, पोट वगैरे फुगत नाही. तर ओवा हमखास टाकायचा. तर याच्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकूया आणि हे सर्व चांगलं आता मिक्स करूया. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि असंच बाजूला ठेवायचे. तर याच्यामध्ये मीठ मसाले सर्व टाकलेलं आहे आणि शिवाय कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे हे सर्व असं मिक्स करायचं. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे बाजूला ठेवून देऊया. तर इथे पहा, हे मिश्रण थोडंसं पाणी टाकून लगेच भिजवून घ्यायचे. तर अगोदर किती कोरडं होतं आणि आता बघा ओलसर झालेलं आहे. तर असं हे कांद्याला पाणी सुटतं मीठ टाकल्यामुळे, मसाले टाकल्यामुळे. तर आता हे बेसन सर्व या कांद्याला मिक्स करून घेऊया आणि खूप कोरडं वाटत असेल तर याच्यामध्ये आपण पाणीसुद्धा टाकून घेणार आहोत. तर सर्व एकदा हे मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये मला बेसन कमी वाटते आणि कांदा जास्त वाटतो, त्यामुळे मी आणखीन याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा एवढं बेसन टाकून घेणार आहे. तुम्हालासुद्धा खूप हे कोरडं कोरडं मिश्रण वाटत असेल तर याच्यामध्ये बेसन टाका आणि जर व्यवस्थित मिक्स होत नसेल तर पाणीसुद्धा टाकून घ्यायचे. तर आता इथे मी बेसन टाकून घेतले. व्यवस्थित हे सगळं एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करूया. तर हे मिश्रण खूप कोरडं वाटते, तर याच्यामध्ये 2 चमचे पाणी टाकायचे, जास्त पाणी टाकायचं नाही. आता पहा, हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर एवढं पाणी आपल्याला पुरेसं आहे. अगोदरच कांद्याला पाणी सुटलेलं होतं. तर असं हे रसरशीत मिश्रण बनवायचे म्हणजे इझी आपल्याला कांदा भजी सोडता येतात. तर मिश्रण आपलं तयार झाले. आता आपण कडकडीत तेल गरम करून घेतले. तर तेल चांगलं तापलेलं आहे. आता एक एक करून आपण याच्यामध्ये भजे सोडून घेऊया आणि आपण या भज्यामध्ये सोडा अजिबात टाकलेला नाही किंवा तेल टाकलं नाही तरीसुद्धा एकदम क्रिस्पी कुरकुरीत हे भजे तयार होतात. तर पाहू शकतात असे बबल्स यायला पाहिजे असं तेल चांगलं तापून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम मिडियम करायची. तर थोडं थोडं मिश्रण घेऊन हे भजे तेलामध्ये सोडून घ्यायचे. जेवढे तेलामध्ये भजे बसतील तेवढे सोडायचे, खूप जास्त सोडायचे नाही, नाहीतर ते व्यवस्थित तळले जात नाहीत. थोड्या वेळाने हे भजे आपण अलटीपलटी करून चांगले क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत, लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. भजे तळताना पटकन हाय फ्लेमवर तळायचे नाहीत, नाहीतर ते आतून कच्चे राहतात आणि वरून लालसर रंग येतो. तर मीडियम गॅसवरतीच हे भजे चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर पाहू शकतात हळूहळू याचा रंग चेंज होत आला आहे आणि छान हे लालसर होईपर्यंत भजे मीडियम गॅसवरती तळून घेतलेत आणि मस्त क्रिस्पी बनलेले आहेत. तर हे पहा, एकदम भारी असे भजे झालेत. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व भजे मी असेच तळून घेणार आहे. तर एकदम झटपट आपले भजेसुद्धा तयार होणार आहेत.
तर हे पहा, राहिलेले सुद्धा सर्व भजे मी असेच तळून घेतलेत. तर असा रंग येईपर्यंत हे भजे तळून घ्यायचेत, म्हणजे चांगले क्रिस्पी बनतात आणि आतपर्यंतसुद्धा चांगले तळले जातात. तर झटपट आपले क्रिस्पी कुरकुरीत कांदा भजी तयार झालेत. तर कशी वाटली तुम्हाला ही कांदा भजीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय. आज आपण खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या करणार आहोत, तेही मिश्र पिठांच्या. तर कमी साहित्यात कमी वेळेत या पुऱ्या तयार होतात आणि खायला तर खूप छान लागतात. एकदम खरपूस खमंग खुसखुशीत अशा या पुऱ्या लागतात खाण्यासाठी. तर आपण दहीसोबत खाऊ शकतो, नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकतात किंवा चहासोबतसुद्धा अप्रतिम लागतात. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हालासुद्धा खूप या पुऱ्या बनवायला आवडतील. सगळ्यात अगोदर आपण एक वाटी गव्हाचे पीठ घेतले. आता इथे आपण पाव वाटी ज्वारीचे पीठ घेतले आणि याच्यामध्ये पाव वाटी बेसन पीठ टाकूयात. तर इथे आता 2 चमचे रवा टाकूया. रवा टाकल्यामुळे पुऱ्या चांगल्या खमंग खुसखुशीत होतात. पाव चमचा ओवा घ्यायचा आहे आणि हातावरती असा तो चोळून टाकायचा, म्हणजे ओव्याचा सुद्धा स्वाद पुऱ्यांमध्ये खायला खूप चांगला लागतो. तर इथे मी पाव चमचा हळद घेतली, छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा जिरे घेतले, ते सुद्धा टाकून घेऊयात. तर इथे मी लाल मिरची पावडर टाकली आहे, त्याऐवजी तुम्ही एकदम बारीक हिरवी मिरची कुटून टाकली किंवा चिरून एकदम बारीक टाकली तरी चालेल. 2 चमचे तीळ टाकून घेऊयात. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण कोथिंबीर बारीक चिरून टाकली आहे तर त्याचे देठ घ्यायचे नाहीत, नाहीतर मग आपल्या पुऱ्या फुटू शकतात. तर चवीनुसार मीठ टाकूया आणि हाताने हे सर्व अगोदर मिक्स करून घेऊयात. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स केलेत. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे पीठ आपल्याला घट्ट असं मळायचे, पातळ करायचं नाही, त्यामुळे पाणी थोडं थोडंच टाकायचे. तर पीठ घट्ट झालं तरी चालेल, पण पातळ होऊ द्यायचं नाही. पातळ झालं तर पुऱ्या व्यवस्थित बनणार नाहीत. तर थोडं थोडं पाणी टाकून इथे मी हे पीठ मळून घेते. तर आता आपण पीठ घट्ट मळलं तर पुऱ्या करण्यापर्यंत थोडंसं ते मऊ होतं. आपण याला रेस्टसुद्धा देणार आहोत. तर पीठ चांगलं मळून झाले, आता वरून थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि परत जरा याला मऊ करून घेऊया. तर तुम्हाला दिसत असेल मळताना की पीठ मी कसं घट्ट ठेवलेलं आहे, हे पहा. अशा पद्धतीने याला घट्ट मळून घ्यायचे. आता झाकण ठेवूयात आपण, याच्यामध्ये रवा टाकलाय त्यामुळे रवा चांगला फुलला जाईल. आता झाकण ठेवूया आणि 5 मिनिट रेस्ट होऊ देऊयात. तर 5 मिनिटांनी पीठ चांगलं मुरलेलं आहे, हे पहा, मऊ झाले थोडंसं. आता पोळपाटाला तेल लावूया आणि हाताने थोडंसं पीठ मऊ करून घेऊयात.
तर अशा पद्धतीचं पीठ मळायचं म्हणजे पुऱ्या चांगल्या खमंग खुसखुशीत होतात आणि फुगतातही चांगल्या आणि बराच वेळ अशाच फुगलेल्या या पुऱ्या राहतात. तर मी ते छोटे छोटे याचे गोळे करून घेते. तुम्ही मोठी एक चपाती करून एखाद्या ग्लासने किंवा धार असलेल्या डब्याने कापून घेऊ शकतात. तर इथे मी असे गोळे करून घेतलेत. पोळपाटाला आणि थोडंसं लाटण्याला तेल लावून घ्यायचं आणि ही पुरी लाटून घ्यायची. तर लाटताना एक काळजी घ्यायची आहे, पुऱ्या लाटताना खूप घट्ट असं म्हणजे जाड ठेवायच्या नाही आणि खूप पातळही लाटायच्या नाही, मीडियम अशा लाटून घ्यायच्यात. तर हे पहा, अशी मी याची थिकनेस ठेवली आहे. खूप जाडही नाही केली आणि खूप पातळही नाही आहे लाटली. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्यासुद्धा पुऱ्या लाटून घेऊया. तर तुम्हाला अशा एकदम लाटून लहान लहान घेऊ शकतात किंवा डब्याने सुद्धा कापून घेऊ शकतात. तर मी इथे डब्याने याला गोल आकार देऊन घेणार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी दोन पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या. तर त्याला आता आपण कट करून घेऊया. तर असा धार असलेला डबा किंवा एखादा ग्लास घ्यायचा आणि त्याने या पुऱ्या अशा कट करून घ्यायच्या. साईडचं पीठ राहिलेलं आपण परत त्या पिठामध्ये टाकून त्याच्यासुद्धा पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर तुम्हाला याची थिकनेस जाणवत असेल, अशा पद्धतीने या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर साईडचंसुद्धा पीठ लगेच त्या पिठामध्ये ठेवायचं म्हणजे ते सुकणार नाही. तर अशा पुऱ्या मी इथे एवढ्या बनवून घेतलेत. पाहू शकतात मस्त एकसारख्या एक साईजच्या सर्व पुऱ्या दिसत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेल्या पुऱ्या आपण अशाच बनवून घेऊयात. तर आता तळायला घेऊयात. तुम्हाला दिसत असेल इथे फक्त आपण कोथिंबीरचे पानं टाकलेले आहेत, देठ टाकायचे नाही म्हणजे आपल्या पुऱ्यासुद्धा फुटणार नाहीत. तर तेल गरम करून घेऊयात. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. इथे खूप महत्त्वाची एक तुम्हाला टिप सांगणार आहे. पुऱ्या तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. तर इथे मी छोटा पिठाचा गोळा टाकून पाहिला तर पटकन तो वरती आलाय. अशा पद्धतीने तेल तापवून घ्यायचे म्हणजे कसं पुऱ्यासुद्धा टाकल्या टाकल्या चांगल्या तळल्या जातील आणि टम्म अशा फुगणार आहेत. तेल जर चांगलं तापलेलं नसेल तर पुऱ्या चांगल्या फुगत नाहीत. इथे पाहू शकतात एक आपण पुरी टाकून घेतली आणि टाकल्या टाकल्या अशी फुगलेली आहे. त्यामुळे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि पुरी तळताना फक्त दोन साईडनेच तळून घ्यायची, जास्त वेळ अलटीपलटी करायची नाही, नाहीतर पुऱ्या खूप तेलकट होतात. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने ही पुरी तळून घेतली आणि लगेचच तळली गेली आहे. तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमी ठेवली आणि तेल चांगलं तापलं नसेल तर त्या पुऱ्या फुगतही नाहीत आणि खूप तेलकट होतात. तर हे पहा, दुसरीसुद्धा मी पुरी टाकून घेतली आहे. तेल जर खूपच गरम झालेलं असेल कडकडीत तर गॅसची फ्लेम थोडी मीडियम करा आणि मग पुऱ्या तळून घ्या. पण तेल चांगलं तापलेलं असावं तरच या पुऱ्या चांगल्या टम्म फुगलेल्या बनणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या सर्व पुऱ्या तळून घेऊयात. तुम्हाला दिसत असेल पुऱ्या किती टम्म अशा फुगलेल्या आहेत.
आणि या पुऱ्या करून किती वेळ जरी ठेवल्या तरी अशाच राहतात, अजिबात या पुऱ्यांची हवा जात नाही किंवा मऊ पडत नाहीत. या पुऱ्या आहेत अशाच खमंग खुसखुशीत टम्म फुगलेल्या राहतात. तर दिसतायत ना एकदम भारी आणि कलरही खूप छान येतो. त्यासाठी तेल चांगलं अगोदर तापून घ्यायचे, तळण्याची घाई करायची नाही. तेल कडकडीत गरम करून घ्या आणि मग पुऱ्या अशा तळून घ्या. तर बाकीच्या सर्व पुऱ्या मी इथे तळून घेतले. तर पाहू शकतात पहिल्या पुरीपासून ते मी 4 ते 5 पुऱ्या इथे करून घेतलेत. सर्व पुऱ्या तळेपर्यंत आहे तशा पुऱ्या सर्व फुगलेल्या आहेत. तर तुम्ही या पुऱ्या दहीसोबत खावा किंवा चहासोबत खावा, अप्रतिम लागतात. तर पाहू शकता दिसतायत ना एकदम भारी, कलरही खूप छान आला आहे. आपण याच्यामध्ये रवा टाकला आहे त्यामुळे खुसखुशीत या पुऱ्या बनलेल्या आहेत. तर नक्की एकदा करून पहा. आपण नेहमीच गव्हाच्या पिठाच्या तर पुऱ्या करतच असतो, तर अशा मिश्र पिठांच्या पुऱ्यासुद्धा तुम्ही करू शकतात. मस्त या पुऱ्या आहे अशा टिकतात. प्रवासात जात असेल तर तुम्ही या पुऱ्या घेऊन जाऊ शकतात आणि झटपट होतात, वेळसुद्धा लागत नाही. तर झटपट आपल्या इथे मिश्र पिठांच्या खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.